Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथील संगतीर्थ दानम्मा देवस्थानमधील दानपेटी व भक्तांनी केलेल्या दान रकमेची लूट सुरू असून या ठिकाणी फोनपे स्कॅनर भक्तांना दाखवताच तर हे फोनपे स्कॅनर कोणाचे आहे व कोण मालक वाली आहे हे समजत नाही. यापूर्वी याबाबतची तक्रार शशिकांत कुलकर्णी यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिलेल्या चौकशी आदेशानंतर जत पोलिसांकडून संबंधितांची चौकशी करून संबंधित लोकांना समज दिलेली असतानाही पुन्हा असे प्रकार सुरू झाल्याने आता याबाबत पुन्हा पोलिसात तक्रार करण्याची तयारी सुरू आहे. याबाबतची माहिती अशी की वळसंगपासून दोन किलोमीटर अंतरावरील संगतीर्थ येथील दानम्मा देवीचे देवस्थान आहे. या ठिकाणी गुड्डापूर येथील दानम्मा देवीचे दर्शन घेऊन या ठिकाणी दररोज हजारो भक्त या ठिकाणीही येतात. त्यामुळे तसेच या ठिकाणी विवाह केले तर त्यास देवीचा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा असल्याने अनेक विवाह या ठिकाणी होत असतात. त्यामुळे या देवस्थानचे चांगले उत्पन्न आहे. परंतु सदर देवस्थानची नोंदणी कुठेही नसल्याने यावर शासकीय नियंत्रण नाही. याचा फायदा गावातील काही स्वघोषित तथाकथित पुढाऱ्यांनी घेऊन दानपेटी उघडून लाखो रुपये काढत आहेत. तसेच पूजा करणाऱ्या स्वामीकडून वार्षिक दीड लाख रुपये घेत आहेत याची कबुली एका स्वामीनं जत पोलिसांना दिली आहे. तसेच भक्तांना पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर बसवले आहे तर त्या फिल्टरमध्ये चक्क दुकानच मांडून बसले आहेत. संबंधित दुकान कोणाचे आहे ही चौकशी करण्यात यावी. वास्तविक ही सर्व रक्कम देवस्थानच्या बँक खात्यात जमा होणे आवश्यक आहे, परंतु ते या लोकांच्या खिशात जात असल्याने भाविकांचे दान हे निष्फळ ठरत आहे. आज जत पोलिसांकडून यापुढे धर्मादाय आयुक्त यांच्या पूर्व परवानगीशिवाय दानपेटी उघडू नये व स्वामींनी दान रक्कम देवस्थानच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात यावी अशी लेखी समज यापूर्वी दिली आहे. यात यापुढे सुधारणा न झाल्यास न्यायालयात दाद मागणार असल्याचा इशारा तक्रारदार यांनी दिला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.